22 जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशातील 8,000हून अधिक दिग्गजांनी या भव्य दिव्य सोहळ्याला हजेरी लावली होती. मात्र महाराष्ट्र सरकारमधील नेतेमंडळी निमंत्रण असूनही त्यावेळेला अयोध्येला गेले नव्हते. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळाचा अयोध्या दौरा जाहीर झाला आहे. त्यानुसार येत्या 5 फेब्रुवारीला हे सर्व मंत्री अयोध्यावारी करतील आणि रामलल्लाचं दर्शन घेतील. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर भाजपानं अयोध्यावारीचा टाईमटेबल तयार केलं आहे. त्यासाठी ज्या राज्यात भाजपाचं सरकार आहे अशा राज्यातील मुख्यमंत्र्यांसह संपूर्ण मंत्रिमंडळाला रामलल्लाच्या दर्शनाची वेळ देण्यात आली. त्यानुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळाला येत्या 5 फेब्रुवारीची वेळ देण्यात आली आहे. त्यामुळे हे सर्व नेतेमंडळी त्यावेळेला अयोध्येला जातील. खरं तर राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमंत्रण आलं होतं, मात्र ते त्या सोहळ्याला गेले नव्हते. मी अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस असे आम्ही तिघेच जाण्यापेक्षा काही दिवसांनी संपूर्ण मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच दिली होती. दरम्यान 22 तारखेला राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडल्यानंतर देशभरातील रामभक्त अयोध्येत जाऊन रामलल्लाचं दर्शन घेत आहेत. मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी आल्यानं चेंगराचेंगरीची सारखी परिस्थिती उद्भवली होती. काही काळ दर्शन बंद सुद्धा ठेवण्यात आलं होतं. या एकूण सर्व परिस्थितीनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी संतापसुद्धा व्यक्त केला. तसंच मंदिरात परिसरात मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे.